Welcome to the Indian Mom Snehal. आणि इंडियन मॉम स्नेहलला दोन हजार चोवीस या वर्षात प्रचंड असा आराम केलेला आहे आणि अजिबात लॉगिंग केलेलं नाही. आता तिला लॉगिंगसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. पहिल्यांदा तू स्वतःला स्टेबल कर आणि मस्तपैकी व्हिडिओ बनवायला सुरुवात कर, जेणेकरून तुझ्या सबस्क्रायबरमध्ये हाईक भेटेल आणि व्ह्यूज पण येतील आणि तू कनेक्टेड राहशील, त्यामुळे तुला एक वेगळा आनंद भेटेल. यासाठी तुला शुभेच्छा.
हां, thank you so much. आणि आराम, फक्त आरामच केला,
हा आरामच केलाय आणि नुसता धडाका सिरीजवर लावलाय.
आजारी नाही, आजारी अच्छा ते सगळं केलं हो, पण आजारपणामुळे ब्रेक घेतला आणि त्यात काय ते झोपा वाटेना, त्याच्यामुळे सिरीज बघत होते.
प्रचंड अशा सिरीज पाहिलेल्या आहेत. सिरीज बघून बघून रात्री जागून जागून आजारी पडले.
अजिबात नाही, रात्री जागरण बंद केले मी, दोन महिने झाले आणि त्याचा इफेक्ट माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसत असेल.
बाय.
तर नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते सगळे मस्त मजेत आहेत. आणि ना संजय निघालेत ऑफिसला. आज खूप छान दिवस आहे, आजपासून सुरुवात करायची आहे. आज पण तब्येत व्यवस्थित नाही आहे, खूप जास्त चक्कर येते. काल प्रचंड सर्दी झाली होती आणि त्यामुळं टॅबलेट सहन होत नाहीत. Bye bye.
Bye.
Tablet सर्दीच्या ज्या आहेत त्या मला सहन होत नाहीत. त्यांना दुसऱ्या दिवशी दिवसभर चक्कर, आदल्या दिवशी नुसतं पाणी, नाकातून डोळ्यातून पाणी पाणी, दुसऱ्या दिवशी प्रचंड चक्कर. नाश्ता केला, त्यानंतर थोडा वेळ झोपले आणि आता उठले तर म्हटलं चला आज व्हिडिओ स्टार्ट करावं. संजयला बोलले तुमच्यापासून सुरुवात होऊ द्या माझ्या नवीन कामाची. हे सगळं दिसत असेल तुम्हाला ब्लॅक ब्लॅक. खूप जास्त ट्रबल केलं ह्या एक महिन्यात. म्हणजे मला सुरुवातीला असं झालं होतं, हिवाळा लागला, अरे वा अरे वा मला सर्दी होत नाहीये, किती छान किती छान. पण त्यानंतर <laughs> जे एक महिन्या म्हणजे काय म्हणतात थोड्या दिवसात जो ह्या हिवाळ्याने त्रास दिलाय ना तो मी नाही विसरू शकत. आणि प्रत्येक वर्ष हिवाळ्यात मला असाच त्रास होतो. तर चला चहा घेतेय, नाश्ता केला आणि झोपून घेतलं कारण खूप चक्कर येत होती. आता एक तास आराम केल्यानंतर आता बरं वाटतंय. पहिले मस्त चहा थोडासा, त्यानंतर स्वयंपाक, सगळी कामं बाकी आहेत. स्वयंपाकात मी वांग्याची भाजी बनवणार आहे, कांद्याची पात. आणि सानू आली आहे तर मला खूप दुखत होतं ना सर्दी येते, मग दोन तीन दिवस झाले सानूला बोलवून घेतलंय. म्हणलं सानू ये, कारण सानू आल्यावर थोडीशी हेल्प होते. आणि तसंही शिवायचं आज गॅदरिंग आहे, त्याचीच तर आज काय म्हणतात तयारी सुरू आहे आणि तिला गॅदरिंग बघायला यायचंच होतं. तर म्हणून तिला म्हटलं थोडं लवकर ये, कारण तिला सुट्ट्या पण होत्या.
म्हणून ती पण आली आहे. शिवाय ती काहीतरी करतायत तिकडे. तर चला चहा घेते, फ्रेश होते, त्यानंतर स्वयंपाक वगैरे. आणि आज दिवसभराचं काय रुटीन असेल ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नवीन दिवस नवीन सुरुवात केली आहे. तुम्ही सगळे मला बोलतायत की जुने व्हिडिओज टाकू नको, पण नवीन कंटेंट काय बनवायची हिंमतच नाही आहे. फोन घेऊन बोलायचं सुद्धा माझा काय म्हणतात हिंमत नाही आहे. मी सिरीज बघत होते का तर सारखं सारखं झोपलं पण जात नव्हतं. आणि एडिटिंग म्हणलं ना, एक मिनिट फोन येतोय. आणि मग व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायचं म्हणलं ना खूप जास्त वेळ फोनमध्ये बघावं लागतं आणि खूप वेळ द्यावा लागतो, कॉन्सन्ट्रेट करावं लागतं. तेवढं काय माझा स्टॅमिना नव्हता, त्याच्यामुळे झोपून मस्त थोडा वेळ टी व्ही पाहायचे, थोडा वेळ झोपायचे, असं सगळं माझं ह्या महिनाभरात स्केड्यूल होतं. जेव्हा केव्हा बरं वाटेल तेव्हा कुठे कुठे <laughs> जाऊन पण आले. तर चला आजचा दिवस कसा जातोय बघूया. आज आहे शिवायचं गॅदरिंग. शिवाय चल, आणि तुम्ही सगळे आमच्यासोबत येणारच आहेत. तर इकडे ना पिल्लू, रॉयल एंट्री, रॉयल एंट्री, अशी रॉयल एंट्री असते का लपट छपट. कसा आहे तू सांग सगळ्यांना,
हम्म. हम्म?
कसा आहे तू?
लय भारी.
लय भारी. आणि आमचा एक दात पण पडला.
आणि बदाम खाल्ले
हो बदाम खाल्लं, बोल ठीक आहे. आणि आज गॅदरिंग आहे.
जात.
हो मग कशी वाटते तुला आज गॅदरिंग आहे तुझं? हा मध्ये?
जणू आणि भेटीमध्ये युद्ध चालू आहे.
हा बर. आम्ही ना जास्त टीव्ही पाहून पाहून आमचे हिंदी वर्ड असे काय स्ट्रॉंग होत चाललेत ना, मराठीत कधी हिंदी मिक्स होईल ना सांगता येत नाही, पण मजा येते मस्त <laughs> बोलतो. तर चला भेटते थोड्या वेळानं. आणि खूप दिवसानंतर भरलं वांग बनवते, त्याच्यासाठी ना थोडंसं देठ काढून टाकायचं. तर आमच्या घरी म्हणतात की देठ पुरुषांना खायला देऊ नये, त्याच्यामुळे मी नेहमी देठ काढते. हे काढत नाही हे, कारण हे टेस्टी लागतं, कधी काढते कधी नाही. आणि वांग्याच्या मस्त चार चार फोडी करून घेते, मस्त फ्रेश लुसलुशीत आणि एकदम छोटी छोटी छान वांगी आहेत. तर म्हटलं आज याचं भरलं वांगं करावं, कारण भरलं वांगं खाऊन खूप दिवस झाले आणि <clears throat> त्याच्यासाठी बनवते. तर ना वांगे घेताना कधी पण ह्या कलरची घ्यायची, म्हणजे ते जास्त चवीला छान लागतात. तर यो बघा याच्यात निघला,
हम्म. फ्रेंड नाही.
चला बाबा किती मोठा बाऊ निघला, बाऊ शिवायच्या भाषेत. तर सगळी वांगी व्यवस्थित बघून घेते आणि मग आता बनवूया भरलं वांग. सगळे छान आहेत, पण आता एक कमी झालं, सहा घेतली होती मी, तीन आणि दोन पाचच झाले. ठीक आहे जाऊ दे, बास होते.
हम्म.
मला वांग जास्त नुसता त्याचा जो रस असतो ना, म्हणजे ते ग्रेव्ही थोडीशी ती आवडते. आणि इथं ना मी मुगाची डाळ भिजत घातली, कारण मला ही कांद्याची पात करायची आहे.
ती पप्पाच्या स्टाईलनं करूया, पप्पा मस्त करतात ना कांद्याची पात. तर चला आता मी मस्त स्वयंपाकाला लागली आहे, ऑलरेडी उशीर झालाय. आली आता किचनमध्ये आणि भरलं वांगं पहिल्यांदा बनवायला टाकते, मग कांद्याची पात, नंतर चपाती आणि त्यानंतर शिवायचं आवरायचं. शिवायला तीन वाजता स्कूलमध्ये नेऊन ठेवाय सोडायचे, त्याच्या आधी त्याला पूर्ण त्याचं गेटअप रेडी करायचे. मुलांना काय जास्त मेकअप नसतो, फक्त कपडे घालायचे. हां, तर चला कधी कधी छान वाटतं, पण कधी कधी वाटतं की मुलींना मस्त असतं, आपल्यालाही वेगवेगळं काय क्रिएटिव्ह करता येतं मुलींबाबतीत मेकअपमध्ये हे ते. मुलांना काय तर करणार, नुसती पावडर तेल झालं, परफ्यूम मारायचं की सोडून यायचं. <laughs> चला इथं घेतलं मी थोडंसं मोठं मोठं असं शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून कूट बनवलेलं, अद्रक लसूण खोबरं याचं पेस्ट घेतली, घरचं काळं तिखट, थोडीशी हळद, धनेपूड आणि चवीपुरतं मीठ. आता एवढे सगळे मसाले मस्त हे आपल्याला एकत्र करून घ्यायचेत. पहिल्यांदा सगळे मसाले मस्त मिक्स करून घेतले हाताने. त्यात थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण हा मसाला ना आपल्याला थोडासा ओलसर करून घ्यायचा आहे, जेणेकरून ते वांग्यात मस्त आतमध्ये बसल्या जाईल. अशा प्रकारे मसाला बनवून घ्यायचा, म्हणजे जास्त ओलाही नाही जास्त कोरडाही नाही, हातात येईल आणि असं पॅक एक याचा गोळा राहील. अशा प्रकारे वांग घ्यायचे आणि वांग्याच्या बरोबर मधोमधी चारही बाजूनी भरायचे, म्हणजे चार आपण जे भाग केले होते ना त्या चारीत पण मस्त ठोसू ठोसू भरायचं. भाषेला काय झालंय, असं छान सगळे वांगे पहिल्यांदा भरून घ्यायचे. हा, कधी आली काय आली?
स्टार्ट परवा चालले.
होय हो ना.
हम्म.
आणि सानू कसं काय आली मग? मला बरं नव्हतं म्हणून आली का शिवायच्या गॅदरिंगसाठी आली? होय
तुझ मी आले त्याच्यानंतर दुखायला लागलं लगेच.
असं झालं काय? <laughs> तू यायच्या आधी सुरू झालं ग, तू आल्यावर जरा जास्तच झालं.
होय. आले तर खरं जीजूंनी बोलवलं होतं पण आलेच नाही.
होय का? हा ना, हो, कारण जेजू पण आजारी पडलं होतं तेव्हाच बोलवलं होतं, पण ती काय आली नाही. आणि इथे ना मी कढई तापत ठेवली, त्याच्यात तेल टाकलं आणि आपल्याला भरलं वांगं करायचं तर तेल थोडंसं जास्तीचंच वापरायचं. थोडेसे जिरे आणि ना तुम्हाला टेस्ट वेगळी हवी असेल तर घरातला कोणताही वेगळा मसाला वापरा. मी इथे हा घरकुलचा मटण मसाला थोडासा टाकलाय. त्यात आपली ही जी वांगी आहेत ती टाकायची आणि जो हा मसाला आपण उरलेलं होतं ना ते कूट, ते सगळं मी पाण्यात मिक्स केलंय आणि ते आता सोडून द्यायचं. खालीवर करायचंय, आपल्याला पाहिजे तेवढं थोडंसं पाणी टाकायचं. खूप इझी मेथड आहे.
तर मग वांग शिजायसाठी मी जास्तीचं पाणी टाकते सुरुवातीला, नंतर कमी करूया. आणि आता मस्त हे शिजू द्यायचंय मीडियम गॅसवर. ते जोपर्यंत मनानं शिजत नाही तोपर्यंत फक्त आपल्याला एक दोन ते तीन मिनिटांना साईड चेंज करायची आणि त्यानंतर आपलं वांग तयार. तर चला मी साईडला ठेवते. आता बनवते कांद्याची पात. कांद्याची पात बनवण्यासाठी मी इथे ना कांद्याची पात घेतली आहे. हिवाळ्यात छान कांद्याची पात भेटते आणि ना पप्पा खूप छान करतात, डाळ टाकून त्या पद्धतीनं कांद्याची पात करणार आहे. असं जास्त कोरडी पण नाही आणि जास्त असं रस्सा पण नाही, मीडियम खूप छान लागते चपाती भाकरीसोबत. तर आज तशी खायची इच्छा झाली तर तशी कांद्याची पात बनवते. त्याच्यासाठी कांद्याची पात पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतली. आता ती आपल्याला बारीक छान चिरून घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी ही डाळ पण इथं मी थोडीशी भिजत घातली आहे. तर चला पुढची प्रोसेस बघूया. तर ना आता कांद्याच्या पातीसाठी एक कढई ठेवली, त्याच्यात सुरुवातीला मस्त तेल टाकून घ्यायचंय, थोडेसे जिरे आणि ना इथे मी एक पा चार पाच लसणाच्या कुड्या मस्त ठेचून घेतल्यात, तर त्या टाकायच्यात. एक मिनिट मला उलथाना काढू दे. त्या टाकायच्यात, त्या छान अशा मिक्स करायच्यात आणि त्यात आता आपल्याला लगेचच मसाले टाकून घ्यायच्यात. जे जे मसाले पाहिजे ते मी इथे टाकतेय. काळा तिखट, थोडीशी हळद, थोडीशी धनेपूड आणि थोडंसं लाल तिखट. तर हे सगळं व्यवस्थित पहिल्यांदा मिक्स करायचं आणि वरनं लगेच आपण टाकूया आपले जे कांद्याची पात धुवून आपण स्वच्छ बारीक चिरून घेतली होती ती. त्यानंतर जे पाण्यात भिजवून ठेवली होती डाळ ती एक दहा पंधरा मिनिटासाठी डाळ पाण्यात भिजवून ठेवायची आणि याच्यात आपल्याला टाकायचंय चवीपुरतं मीठ आणि सगळं असं एकत्र करायचं. मस्त सगळं एकत्र झाल्यानंतर आपण त्यात ना आपल्याला जशी भाजीची कन्सिस्टन्सी पाहिजे त्या हिशोबानं पाणी टाकायचं. पूर्वी सुरुवातीला पातळ हवी मला म्हणून मी थोडंसं पाणी टाकते. जर तुम्हाला सुकी सुकी हवी असेल तर ह्या स्टेजला झाकण ठेवून शिजवली तरी पण आपली भाजी छान मोकळी होती. पण मला थोडंसं ते स ओलसर पाहिजे तर मी पाणी थोडंसं टाकलंय. आता आणि मस्त आता झाकण ठेवून मीडियम गॅसवर ही छान शिजू देणार आहे. एक पाच ते दहा मिनिट शिजल्यानंतर थोडंसं याच्यात शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं, मिक्स करायचं आणि ही पण भाजी रेडी. आणि इकडे वांग्याला पण तुम्ही बघू शकता कलर मस्त आलाय. आणि असं सतत थोड्या थोड्या वेळानंतर मी अशी वांगी पलटतीये. आणि जास्त पण वांग ना शिजवायचं नाही, जास्त शिजवलं त्याची पूर्ण चव चेंज होती. थोडंसं एक पाच टक्के कच्चंच ठेवायचं. तर हे पाणी भरपूर कमी होणार कारण अजून वांग शिजलं नाहीये. मस्त इथं आपलं भरलं वांग रेडी आहे, मला पाहिजे तशा कन्सिस्टन्सीमध्ये. तर चला, अजून कोरडं कोणाकोणाला आवडतं, पण ना संजयला जास्ती कोरड्या भाज्या आवडत नाही, त्याच्यामुळे मला एवढं ठेवावं लागतं आणि याला भरलं वांग नाव द्यायचं. <laughs> आणि इकडे आपली कांद्याची पात पण मस्त शिजली बऱ्यापैकी. आता ना मी याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकते, थोडंसं मोठं मोठंच कूट टाकायचं आणि छान हे मिक्स करायचं आणि ही भाजी अशीच ठेवायची. मला एवढं पाणी त्याच्यात आवडतं. पप्पांनी एकदा बनवली होती आणि एवढी टेस्टी झाली होती ना तेव्हापासून मग मी कांद्याची पात आता अशीच आवडीनं खाते. तर चला, ही पण भाजी रेडी झाली. एक दोन मिनिट कूट टाकले त्याच्यामुळे ठेवते आणि परत बंद करते.
ज्योती नमस्तुते. दिवा दिवा दीपकार कानी कुंडल मोती दिव्याला पाव नमस्कार.
त्याच्यावर असतं. तर चला, आता शिवायला स्कूलमध्ये सोडायची वेळ झाली आणि त्याचा कॉस्ट्युम तुम्हाला दाखवते.
दिवाला माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरच्या सगळ्याला उदंड आयुष्य लागू दे. Thank you.
<laughs> चला आवरा आवरा. चला, तर शिवायचा आजचा ड्रेस हा आहे.
या
वरती त्याला हे असं फ्लोरल शर्ट, त्याच्या खाली आहे असं एक पॅन्ट आणि त्याच्यावरती शर्टच्या वरती हे असं एक बोट आपल्याला द्यायचंय. आणि आता मी शिवायला पटकन तयार करते आणि त्याला आता स्कूलला पुढे पाठवायचंय. तर चल शिवाय, रेडी हो. म्हणजे काय
Look at.
मी लावले
काय एक लावले, एक मी लावले सगळे.
असं केलं काय फाटलं मीच लावले. धर धर पटकन.
मग मजा खरंच जो मला सिरियस
खरं लय शांत नको. चल इकडे हे बो बांधायचं.
सिरियस वाटतं मला.
बर, लय अशा प्रकारे रेडी झालेला आहे.
थांब.
हा
किती प्रहार,
हा, तुला म्युझिकच लावावं लागेल का?
हा
बरं जाऊ दे, आता ते फोनमध्येच आहे ह्या म्युझिक आणि मग कसं लावा तर राहण्यात दो.
किती प्रहार स्वातंत्र्याचे, किती प्रहार,
<laughs> ठीक आहे प्रहार, आपण नंतर तुझा परफॉर्मन्स बघूया.
किती किती उपकार.
चला जाऊ आता.
अशा महामानवाला माझा प्रणाम इतिहास, अशा महामानवाला माझा प्रणाम.
हा जा जा, चला आता bye, love you.
Left right mom पप्पी दीजिए.
दिली ना. All the best my son, छान परफॉर्म कर, आम्ही बघायला येणार आहेत. ओके चालेल, चला Bye.
ये ओके mom.
हा जाऊ आता.
Left right right
चालली त्याला सोडवायला. हळू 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 सोडवायला चालली का काय?
left right left right Left right left right.
हा जा जा जा, पळ पळ. आणि ना मुलांना लवकर बोलवलं होतं तीन वाजता आणि पॅरेंट्सला त्यांनी साडेपाचच्या नंतर यायला सांगितलंय. तर आता सानू गेली शिवायला सोडवायला आणि आम्ही जाऊ आता सहाच्या आसपास. तर चला घरातली ना थोडीफार कामं बाकी, स्वयंपाक झाला, त्यानंतर शिवांश आलता, साधना आलती, तर मग सगळ्यांनी मस्त मिळून जेवण केले, कारण मला माहीत होतं ते येणार आहेत, मग थोडासा जास्तीचा स्वयंपाक केला मस्त. मग ते जेवले, गप्पा टप्पा झाल्या, चालल्याशिवाय बाई बघायला तयार नाही माकड. बाय पण करा ना. हा जा जा. <laughs> ठीक आहे ठीक आहे. येईल त्यानंतर मग आम्ही थोड्या वेळानं निघू, तोपर्यंत संजय पण येतील, मग ते आम्हाला घेऊन जातील. मस्त आवरले, आता चाललोय. साडेसहा वाजले, साडेपाच वाजता शो सुरू होणार होता, पण आणखी कदाचित झाला नाहीये. आणि त्यांचं ना यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर लिंक पण पाठवली, तिथून आम्ही पाहत होतो. तर शिवायचा सोळा सतरावा नंबर आहे डान्सचा. फार उशीर होईल, नऊ साडेनऊ होतील. तर चला आता आम्ही जायला निघालो, मी, संजय, सानू. आणि ना अलाउड फक्त दोन माणसं आहेत, त्याच्यामुळे आम्ही जास्त कुणाला बोलवलं नाही, कारण सगळ्यांची यायची इच्छा होती, <clears throat> शिरूरच्या सगळ्यांना, टेंभुर्णीच्या सगळ्यांना, पण कोणालाच कॉल केला नाही, कारण पास फक्त दोन लोकांसाठीच आहे एंट्री.
घेतला का पास?
तर हा घेतला, आता सानूच कशी ऍडजस्ट करायची काय माहिती, नाही तर चला होईल काहीतरी. मग त्याच्यामुळे आणि तब्येत पण बरी नाही आहे, <clears throat> सर्दी झाली. लास्ट टाइम आम्ही इतकं छान आवरून गेलो होतो, वन पीस वगैरे वगैरे, पण ह्यावेळेस काय सर्दी आणि अवतार काय म्हणतात एनर्जीच नाही, त्याच्यामुळे म्हटलं साधं सिंपल मस्त जाऊया, प्रोग्राम एन्जॉय करूया. तर चलो येतो आम्ही जाऊन करवंदा. सगळ्या हरकती माझ्यासारख्या करायच्या असतात. आधी पाणी प्यायचं, मग बडीशोप खायची, <laughs> तरी निघायचं पत्ता नाही.
दोनदा पाणी पिले, दोनदा बडीशोप खाल्ली दिदी. खरंच.
आणि इकडे हे चला चला करतायत, तर चला आता फायनल निघूया. आणि संजय पण येत आहेत पोराचा परफॉर्मन्स बघायला, बघूया. <laughs>
संस्कृति में स्त्री का पढ़ना मानो अभिशाप था। ऐसे में क्या होगा स्त्री का भविष्य, क्या होगी स्त्री की दशा, वो एक स्त्री ही समझ सकती थी। और यही बदलाव लाने जिनके नाम थे सावित्रीबाई फुले और फातिमा शेख।
डिस्को में जब ये गाना बजेगा, ऑन the floor आना पड़ेगा, लुंगी को उठाना पड़ेगा, स्टेप करके।
प्रोग्राम खूप छान झाला, पण आम्हाला ना लेट झालं. आम्ही साडेसहा वाजता गेलो तर पूर्ण फुल झालं होतं. आम्हाला सुरुवातीला बसायला चेअर पण नव्हती. शेवटी मग कोणी कोणी अशा धरून ठेवलेल्या चेअरवर मी सानू बसलो. संजय तर थोडा वेळ उभाच होते, नंतर साधनाकडे जागा झाली, मग मी तिकडे गेले. आणि हा ना शिवांशचा परफॉर्मन्स चालू आहे रजनीकांतवर, मस्त ॲक्ट केलं शिवांशनं पण. आणि यानंतर आता मी तुम्हाला दाखवते शिवायचा डान्स.
आम्ही सगळं मजा बघू. चला आता परफॉर्मन्स येईल याच्यानंतर शिवायचा.
किती गावी भीमा तुझी कीर्ती अपार आहे, दीनदलितांचा तू एकच आधार आहे. प्रतिमेपुढती झुकल्या आज माना हजार आहे, तुझ्या कर्तृत्वाला माझा मुजरा त्रिवार आहे, तुझ्या कर्तृत्वाला माझा मुजरा त्रिवार आहे.
रास्ते भागे पाँव से आगे, जिंदगी से चल कुछ और।
कांधे पे सूरज टिका
शिवायचं ना तीन सॉन्ग मिक्स करून असं त्याचं सॉन्ग तयार केलं होतं रिमिक्स, आणि ते ना खूप सुंदर होतं. तरी इथे ना मी पूर्ण सॉन्ग लावू शकत नाही कॉपीराईट इश्यूमुळे. त्यांचा पूर्ण क्लासेस पार्टिसिपेट झाला होता, सगळ्यांनी खूप सुंदर केलं. आणि शिवाय ना समोरच्याच रोमध्ये तुम्हाला दिसत असेल तर हे पूर्ण सॉन्ग काय काय नाही हे सगळं मी ना मला वाटतं सेपरेट व्हिडिओ बनवेल किंवा मग इन्स्टाला शेअर करेल, तर तिथून तुम्ही बघू शकता. तर नक्की बघा आणि शिवायचा परफॉर्मन्स कसा वाटला ते सांगा. तर शिवाय माझ्या समोरच आहे, मी इथे ना काहीतरी तुम्हाला वरती ॲरो वगैरे सोडते तुम्हाला कळण्यासाठी शिवाय कोणता आहे ते. मस्त परफॉर्म केलं आणि मला ना खूप भारी वाटलं. आता त्या शिवायच्या मॅम आल्यात मध्ये आणि त्या पण यांच्यासोबत ना थोडंसं ॲक्ट करतायत.
के उड़ रही है बेधड़क सी आंधियां।
अनवाला माझा प्रणाम त्रिवार, अशा महामानवाला माझा प्रणाम त्रिवार.
इकडे बघ, मस्त केलं. बघितलं ना बच्चा, सगळं बघितलं. हो बाय, खूप सुंदर केलं.
आले पडवायचं.
चला चला,
नमस्ते. आता झालेला आहे शिवायचा प्रोग्राम आणि शिवायच्या प्रोग्रामवरून आलेलो आहे
कसा वाटला?
आणि खूप चांगलं झालंय माझा मम्मा.
आणि मस्त होता डान्स. शिवायनं केलेला डान्स एकदम मस्त आहे.
हा अजून. आणि आम्ही शिवाय शिवांशचे दोघांनी मस्त डान्स केले, दोघांचे डान्स बघितले. असं भारी वाटत होतं ना शिवायला स्टेजवर बघून. म्हणजे त्यावेळेस मला कळलं की आपलं लेकरू वेगळं काहीतरी करताना एका आईला कसं होतं आणि कसं किती आनंद होतो किती नाही. म्हणजे आपण स्वतःसाठी एवढं खुश व्हायचं नाही, एवढं लेकरासाठी होतं. तर खूप भारी वाटलं आणि प्राऊड फील झालं. माझ्या बच्च्यानं खूप छान केलं आणि एक नंबरलाच होतं सगळ्यात फुलं की नाही.
अं, क्योंकि मला चांगलं येते.
हो, आणि क्योंकि खूप बाडी बाडी करत होतं, मला तर खूप आवडलं माझं बाळ. I am proud of you बाबू.
दिसलं काय छान.
मम्मी ते श्लोक करत होत माहितीये का?
हा.
इकडनं चार नंबरला
तर जरा स्लो का करत होतो माहिती का?
हा,
क्योंकि ते तू दि- मी दिसत नव्हती त्यामुळे
मी दिसत नव्हती बच्चा, मी खूप मागे होते, मला जागाच भेटली नाही ग सोनू.
त्यामुळे मी स्लो केलं.
नाही ना, मला नको शोधत जाऊ, कारण माझी नजर तुझ्यावरच असते, मी तुलाच बघत असते. काय हा, कसं वाटलं सानू माऊला?
ए, हा. मी मम्मा,
छान
हा
मला वाटलं तू लवकर येऊन फर्स्टला बसतील, तू बसली माग.
बच्चा, जागाच नव्हती, पाच मिनिट तर असं उभं राहिलो. शेवटी साधना मावशीनं एक चेअर रिकामी झालती तर मग मला बोलवलं. दुसरीकडची एक चेअर उचलून आणून सानू मावसाठी जागा केली. परत एका बाईनं तिच्या सासूसाठी जागा धरली होती, तिथं डॅडीला नेऊन बसवलं. तुमची सासू आल्यावर उठतो तोपर्यंत बसू द्या बाबा असं म्हणलो, माहित आहे का? अशी अशी आम्हाला जागा भेटली. काय सांगावं तुला आमची कर्म कहाणी, लय आम्ही दहा पंधरा मिनिट उभं होतो.
फक्त माझ्या परफॉर्मन्स साठी.
हो, फक्त शुभू आणि शिवांशच्या परफॉर्मन्ससाठी की नाही.
हा.
शिवांशनं पण किती छान केलं ऍक्ट.
हम्म.
आणि शिवांशचं होतं रजनीकांतवर गाणं आणि शिवायचं ना असं दोन तीन गाणे मिक्स होते, मोटिवेशनल होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची थोरवी होतं आणि सुंदर झालं होतं.
सपने लेकर एक गाणं होता, कांदे पे सूरज एक गाणं होता आणि अं, बेसब्री एक गाणं होतं.
हम्म, मस्त होतं, मला खूप आवडलं.
तीन गाणे.
सानूला कसं वाटलं शिवायचं परफॉर्मन्स?
छान वाटला.
आवडला?
लईच भारी केलं बच्चने
आई आयो
होय
खरंच. मी तर डबल बघितलं शुभू.
आयो मम्मी कश
हा. एकदा शूटिंग करताना परत फोनमध्ये पाहिला.
आयो
होय.
लईच आवडलं मला ते केलेलं.
मामा.
हम्म. चला आता आम्ही आलोय, या व्हिडिओचा इथेच एंड करू.
ओ बल्ले बल्ले,
कसं वाटला चढ कमेंटमध्ये सांगा.
ओ शबा शबा.
आता झोपायची वेळ झाली, दहा वाजलेत आणि आम्ही एवढ्यात आलो, सव्वा दहा झालेत. तर खूप मस्त झाला प्रोग्राम आणि खूप छान वाटलं शिवायला स्टेजवर बघून.
मम्मा, इंडिया की जय हो.
तर काय म्हणजे मला कसं वाटत होतं ना ते असं एक्सप्लेन करू शकत नाही शब्दात.
इंडिया,
एवढा जास्त आनंद झाला आणि एवढी जास्त मी खुश होते.
ये देखिए.
तर thank you बच्चा, माझ्या खुशीचं कारण बनलास तू.
Welcome mom.
आणि चल बाय कर आता सगळ्यांना, गुड नाईट कर.
Good night.
हां, भेटूया उद्या.
भेटूया उद्या.
करू का बंद?
कल.